तात्याची रातची उतरली नाही का सकाळी सकाळी घेतली चहा टायमाला?
काय काय घेतेच बुवा ते थोडी थोडी रोज. आपण कितीही काम केलं तर काय त्याला वाटतं हे कामच करीत नाही काय कोण. मग ते नोकरीच कर म्हणते आता. आता नोकरी कुठून पाहू मी?
तो एवढं शेती आहे तरी किती काम करतो तू, तरी नोकरीचं काय?
लागते बाबा नोकरी.
तेवढं आहे बाबा.
पोरी देत नाही ना. वावर जरी असलं तरी ते म्हणते नोकरी नाही पोराला.
हम्म.
आ ते वावरच नाही बाबा. दहा एकर जरी असलं तर पोरीवाल्याला नोकरी पाहिजे, पोरगी सिटीत राहिली पाहिजे, पोराचा बंगला पाहिजे.
आणि वावरात काम करणार नाही.
आणि पोरगी वावरात नाही मग काय वावरीला शेंगा घालवायचं का?
साहेब, डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहे का मग आपले?
हो, क्लिअर आहे डॉक्युमेंट. रोल वगैरे सांगतो तुम्हाला आपले फायनान्सचे. तुम्हाला टायमिंग वगैरे साडेसहा ते साडेसहा वाजेपर्यंत टायमिंग राहील. त्याच्यानंतर तुमचं दोन महिने ट्रेनिंग होईल. ट्रेनिंगवर आमच्या दुसऱ्या स्टाफ संग तुम्हाला ट्रेनिंग करावं लागेल. त्याच्यावर आपल्याला गाडी, बाईक वगैरे तुमची स्वतःची लागेल आपल्याला.
गेलो तिथून गेलो तिथून.
नाही नाही नाही
सोने, तू पुढं
चला चला, मी तुम्हाला सांगतो.
चल रे बाबा, चल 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 पटकन.
ओम त्रीम चामुंडाय नमः. ओम त्रीम चामुंडाय नमः. माझ्या भक्ताला भेऊ दाखवितोस. ओम त्रीम चामुंडाय नमः. मी त्यांच्या पाठीशी आहे. आ हा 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 हा.